नमः.
दोन,
हस्तोत्तानासन, पादहस्तासन,
तीन, चार,
डावा पाय मागे,
पाच,
उजवा पाय मागे,
सहा,
गुडघे छाती कपाळ टेकवा, अष्टांग नमनासन, सर्पासन, पर्वतासन, डावा पाय पुढे, उजवा पाय शेजारी, डोकं गुडघ्याकडे, यावरती हस्तोत्तानासन, नमस्कार आसन.
सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम श्री सवित्र सूर्यनारायण नमो नमः.
ओम श्री सवित्र सूर्य नारायणाय नमो नमः.
दोन,
हस्तोत्तानासन, पादहस्तासन, उजवा पाय मागे, डावा पाय मागे,
तीन, चार, पाच, सहा,
अष्टांग नमनासन, सर्पासन, शिंदे पुढे पर्वतासन, उजवा पाय पुढे, डावा पाय शेजारी, डोकं गुडघ्याला, यावरती हस्तोत्तानासन, नमस्कार आसन.
सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
दोन सूर्य नमस्कार फास्ट.
फास्टमध्ये. दोन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा.
दोन, उजवा, उजवा, लूज, एकदम ढिलं सोडायचं शरीर, कोणताही ताणतणाव शरीरावर ठेवायचा नाहीये. द्या, पोटाला शांत करा. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. एक लूज ठेवायचं आहे. संपूर्ण असलेला भार, मानसिक शारीरिक भार धरणी मातीवर टाकून द्यायचा आहे. एकदम रिलॅक्स. तळहात आकाशाकडे, चेहरा डावीकडे झुकलेला, चेहऱ्यावरती स्मितहास्य असायला पाहिजे. आपण स्वतःला पाहतो आहोत, स्वतःला पाहताना आपलं मन प्रसन्न असलं पाहिजे. स्वतःला पाहतोय आपण, आरशासमोर उभे आहोत, मी कसा दिसतोय हे डोळे बंद ते करून देखील आपल्याला दिसतं मी कसा आहे, ते बघायचंय आपल्याला. एकदम रिलॅक्स, संपूर्ण शरीर रिलॅक्स. करंगळी, घोटा, टाच, पिंढरी, मांड्या, कमर, जननेंद्रिय, पोट, नाभिस्थान, छाती, सगळे अवयव रिलॅक्स करत राहा. दोन मिनिटात आपण हे सगळं रिलॅक्स करू शकतो. ठरवलं तर सगळं करू शकतो आपण, फक्त ठरवायचं आहे इथे. एकदम रिलॅक्स.
सर्वांनी छानपैकी सूर्यनमस्कार कंप्लीट केलेले आहेत. रोज असंच करत राहा आणि आपलं आरोग्य सुधारा. आपलं आरोग्य आपल्या हाती, डॉक्टरांच्या हाती नाहीये. एकदम रिलॅक्स. आदित्यस्य नमस्कारं ये कुर्वन्ते दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यमुपजायते. अकाल मृत्युहरणं सर्वव्याधी विनाशनं सूर्यपादोदकं तीर्थं जठरे धारयाम्यहम्. अनेन सूर्यनमस्काराख्येन कर्मणाः श्री सवित्र सूर्यनारायणा प्रियंता. एकदम रिलॅक्स. हे सूर्यदेवा, माझ्या शरीरामध्ये असणाऱ्या ज्या काही व्याधी आहेत, हे जे काही दरिद्रीपण माझ्या शरीरात आहे ते निघून जाऊ दे. तुझ्या सहवासाने माझं शरीर संपूर्ण उजळून निघू दे, अशी याचना, अशी प्रार्थना आपण या सूर्यदेवाला करतो आहोत. एकदम रिलॅक्स, संपूर्ण शरीर रिलॅक्स. कोणताही ताणतणाव शरीरावर, मनावर तर नाहीच आहे, शरीरावर देखील नाहीये. एकदम रिलॅक्स झालेले शरीर पहा. पुढील आसनं करण्याकरता तयार झालेलं आहे, तयारी दर्शवत आहे शरीर. सावधान. चला दोन्ही पाय एकत्र, दोन्ही पाय एकत्र, अंगठ्याला अंगठा, गोठ्याला गोठा, टाचेला टाच. उत्तान पादासन कंपल्सरी. नाभिस्थानाकडे लक्ष, दोन्ही तळहात मांड्यांजवळच ठेवायचे आहेत, दोन्ही तळहात मांड्यांजवळच ठेवायचे आहेत. उत्तान पादासन करायचं आहे. सहा स्टेपमध्ये करणार आहे. प्रत्येक ठिकाणी आज आपल्याला पाच पाच सेकंद थांबायचं आहे. दोन मिनिटाचं जास्तीत जास्त होईल. चला बरा, पहिला श्वास पंधरा डिग्री, फक्त पंधरा डिग्री, पंधरा डिग्री. खालून साधारणपणे सहा इंच वर पाय उचलायचे. अंगठे पुढच्या बाजूला रेला, गोट्यात पाय लॉक करा, गुडघ्यात पाय लॉक करा. एक, दोन, तीन, चार, पाच, तीस डिग्री, साधारणपणे एक फूट खालून. एक, दोन, तीन, चार, पाच, पंचेचाळीस डिग्री. एक, दोन, तीन, चार, पाच, सिक्स्टी डिग्री. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सेवन्टी फाय डिग्री. एक, दोन, बघा वरती सेवन्टी फायला जरा ताण पडेल, खाली जाताना जसं पंधराला पडतो तसा. चार, पाच, डायरेक्ट नाईन्टी डिग्री. अंगठे आकाशाकडे लॉक, गुडघ्यात आणि गोट्यात लॉक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, सेवन्टी फाय डिग्री. एक, दोन, तीन, चार, पाच, सिक्स्टी डिग्री. एक, दोन, तीन, चार, पाच, फोर्टी फाय डिग्री. एक, दोन, तीन, चार, पाच, थर्टी डिग्री. एक, दोन, तीन, चार, पाच, फिफ्टीन डिग्री. थोडा त्रास होतोय. एक, दोन, तीन. सावकाश पाय खाली टेकवा आणि मग पाय विभक्त करा. रिलॅक्स. शेवटच्या स्टेपला दोन सेकंद आपण कमी घेतलेले आहेत. बऱ्यापैकी आपण पाय वरती ठेवलेत. सर्वांचं अभिनंदन. रिलॅक्स. हात बाहेर पाय हलवा, गुडघ्यात पाय हलवा, एकदम रिलॅक्स. सावधान. दोन्ही पाय टाचा सीट जवळ घ्या. दोन्ही हाताने आपल्याला डायरेक्ट आता पवन मुक्तासन करायचंच आहे, पण त्या अगोदर सेतुबंधासन करूया. दोन्ही हाताने, उजव्या हाताने उजवा घोटा, डाव्या हाताने डावा घोटा पकडा, पकडा. टाचा सीटकडे येऊ द्या. कोपरात हात सरळ, आपल्या कंठाला लागलं पाहिजे. मान वाकडी करून आपल्याला कंठाला टेकवायचं नाहीये. प्रॉपर फक्त मधला भाग उचलायचा श्वासाबरोबर. भरा श्वास, उचला मधला भाग. पाच, सहा, उचला वरती, सात, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. दोन्ही हात सोडा, पाय सरळ करा, एकदम गुडघ्यामध्ये पाय.
सावधान. पवनमुक्तासन, दोलासन दोन्ही करायचंय. भरा श्वास, नाईन्टी डिग्री पाय वर, गुडघ्यात रेचक द्या. दोन्ही गुडघे छातीकडे बांधून घ्या प्रॉपर. अजून डोकं उचललेलं नाहीये, चेहरा उचललेला नाहीये. पहा, फक्त दोन्ही गुडघे एकत्रित घ्या बघू. गुडघ्यांमध्ये अंतर पडले का बघा. अंतर नको आहे गुडघ्यांमध्ये, शक्यतो दोन्ही गुडघे एकत्र असायला पाहिजे. जास्तीत जास्त छातीकडे ओढायचे आहेत आपल्या. आता श्वास भरायचा आणि श्वास सोडत नासिका, चेहरा उचलून नासिका दोन गुडघ्यांच्या मध्ये लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. भरा श्वास, या श्वास सोडत वर, या श्वास सोडत वर, या वरती थांबा तिथेच. एक नॉर्मल श्वास घ्या, सोडा. छोटा श्वास घेता येईल, छोटा सोडता येईल पहा. दोन, तीन, चार, पाच. घ्या डोकं खाली, दोन्ही हातांची कोपड. दोलासन करायचं आहे. पाठीचा कणा बेंड. स्टार्ट. उठून बसा. एक, पूर्ण उठून बसा. दोन, तीन, चार, पाच, सहा. लेफ्ट साइड, राईट साइड. एक, राईट साइड दोन, लेफ्ट साइड तीन, राईट साइड चार, लेफ्ट साइड पाच, राईट साइड सहा. पुढे मागे सहा वेळा करूया अजून. चला लास्ट. एक, उठून बसा, उठून बसा. दोन, कोपऱ्यात हात सरळ. तीन, दोन्ही हात बांधलेले. चार, पाच, लास्ट सहा. द्या सोडून. एकदम रिलॅक्स. तोंड बंद. श्वासाची गती वाढली, त्याकडे लक्ष देऊयात. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. एकदम नॉर्मल, एकदम रिलॅक्स. सावकाश डाव्या कुशीत व्हायचंय, पोटावर यायचंय. शिंदे साहेब या ना पुढे, मला जायचंय हो. हा, अहो मला जायचंय म्हणतोय मी कंटिन्यू. जायचंय, खरं जायचंय. आज सोमवार आहे ना. दोन्ही पायामध्ये अंतर घ्या. आतले गोटे टेकवायचे, जास्तीत जास्त जांघेमध्ये अंतर घ्यायचे, ताण पडला पाहिजे. नाभिस्थानापासून पुढची अप्पर बॉडी वरती उचलायचे. दोन्ही कोपर एकमेकांना अगोदर चिकटवा, तळहातांवरती हनुवटी टेकवा. जास्तीत जास्त जांघेमध्ये अंतर घ्या. उजवा हात खाली नाईन्टी डिग्रीमध्ये बरोबर टेकवायचा आहे.
कोपर विभक्त होऊ द्यायचे नाही डावीकडे जाताना. भरा श्वास, जाऊ द्या डावीकडे रेचक. हनवटीपासून हात दूरवर जाऊ देऊ नका. जेवढं डावीकडे जाता येईल, आकाशाकडे वर पाहता येईल तेवढं पाहायचंय आहे तिथेच फक्त. डाव्या बाजूला फक्त घालवायची बॉडी आपल्याला. एक, उजव्या बाजूला बरगड्यांच्या खाली कमरेपर्यंतचा जो भाग आहे तो पूर्ण ताणला गेलेला आहे. त्या ठिकाणची चरबी आपल्याला कमी झाली पाहिजे यासाठी घ्या. एक, नॉर्मल श्वास घ्या, सोडा. प्रत्येक श्वासाला एक दोन एक दोन मिलीमीटर तुमची बॉडी डाव्या बाजूला खाली जावं लागेल. दोन, कोपर एकत्रित आहेत का बघा. तीन, चार, पाच, भरा श्वास. अर्ध्यापर्यंत श्वास भरत या. तेव्हाच उजवा हात वर, डावा हात खाली नाही नाईन्टी डिग्रीमध्ये. कोपर एकत्रित, भरलेला श्वास उजव्या बाजूला रेचक. आता विरुद्ध दिशेला ताण टाकायचा डाव्या बाजूला. एक, दोन, तीन, चार. पायांमधलं अंतर तेवढंच, पायातलं अंतर कमी नाही करायचं. पाच, भरा श्वास. यावर लेफ्ट राईट. स्वतःला लाथा मारून घ्यायच्या आहेत. कोण म्हणतं स्वतःला लाथ मारता येत नाही, आपण इथे प्रूव्ह करून दाखवू शकतो. चला स्टार्ट. लेफ्ट साईड. एक, दोन, तीन, पाय पुन्हा त्याच जागेवर. चार, पाच, उजवा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच. दोन्ही पाय एकत्रित घ्या. स्टार्ट. एक, दोन, धडकवा जोरात चांगले. तीन, चार, पाच. रिलॅक्स. मकरासन, बाल सुखासन. पंधरा सेकंद फक्त, दहा ते पंधरा सेकंद, जास्त वेळ नाही पाहत. मकरासन, बाल सुखासन. सावधान. चला दोन्ही हात छातीजवळ घ्यायचे आहेत. सर्पासन करायचं आहे, प्रॉपर सर्पासन करायचं आहे. आता आपल्याला अंगठ्यावर उचलून गुडघ्यावरती घ्यायचे आहेत आणि पुन्हा कमरेचा भाग खाली टेकवायचा आहे. सर्पासन. दोन्ही हात छातीच्या जवळ, श्वासाबरोबर अपर बॉडी उचलायची नाभिस्थानापासून वरती. चला भरा श्वास.
दोन्ही हात सरळ करा, चेहरा आकाशाकडे गेलाय. आता पूर्ण पाय टेकलेला आहे पहा. आता दोन्ही हात कोपरात सरळ, पाहायचे आकाशाकडे वर. आता पायाचे अंगठे टेकवा, पायाचे अंगठे टेकवा आणि गुडघे उचला, मांड्या उचला आणि कमरेचा भाग खाली टेकवा. फक्त गुडघेवरती, कमरेचा भाग खाली. हा प्रॉपर गुडघेवरती, कमरेचा भाग खाली. पाहायचंय आकाशाकडेच. थांबा तिथं. जननेंद्रिय टेकलेत का जमिनीला बघा, कमर टेकले का बघा. गुडघे नाही टेकवायचे, मांड्या टेकवायचे नाही.
गुडघे टेकवायचे नाही.
एक, दोन, तीन, चार, पाच.
जाऊ द्या खाली कंबर.
आता गुडघे टेकवा, गुडघे टेकवा, वरती चेहरा आकाशाकडेच ठेवा. सावकाश मागे जाऊन बसायचंय. शशकासन, सावकाश मागे जाऊन बसा. शशकासन, पायाचे अंगठे खाली जाऊ द्या. बैठकीवर बसण्याचा प्रयत्न करा. सीट टेकत नसेल तर थोडेसे एक दोन इंच, जास्तीत जास्त दोन इंचच फक्त हात मागे घ्या. डोकं जमिनीला टेकवा. शशकासन, खांद्यांमध्ये ताण, कोपरात हात सरळ. बसलेलो आहोत. दोन्ही मांड्यांचा भार पोटावर पडलेला आहे. हे सगळं बघायचं आहे आपल्याला, पाहायचं आहे सगळं. शशकासन, प्रॉपर शशकासन. ताण द्यावरती जरा बॉडीला. नॉर्मल श्वास, सावकाश श्वासाबरोबर दंड कानाला ठेवून वर यायचंय. भरा श्वास, भरा श्वास यावर दंड कानाला, तळहात विरुद्ध दिशेला सावकाश श्वास सोडत रेचक एकदम दोन्ही हात खाली. चला शिंदे साहेब घ्या दोन्ही आसन. चला घ्या, तिथून घ्या, काय अडचण नाही.
एक गहरा श्वास छोड़ दो और एक गहरा श्वास छोड़ दो. मंडूकासन करूया. दोन्ही हात सरळ, एकदम सरळ, अंगठे तळहातावर, त्याच्यावर चार बोट, मुठ्या आवळून धरा. महत्वाचं आसन आहे, व्यवस्थित करायचं. श्वासाबरोबर मुठी गोल फिरवायची आहे. चला भरा श्वास. एक, दोन, श्वासाबरोबर तीन, हात सरळ, चार, पाच, विरुद्ध दिशेने एक, दोन, तीन, चार, पाच. दोन्ही हात सरळ लॉक करा एकमेकांमध्ये. दोन्ही बोटांच्या खाचामध्ये लॉक झालं पाहिजे. दोन्ही मुठी आवळून धरा. नाभिस्थानाच्या तिथंच मान सरळ, तोंड बंद, डोळे बंद, नॉर्मल श्वासोश्वास. थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, नऊ, छोड़ दो. और एक गहरा श्वास. छोड़. हात नाभिस्थानावर.
चला रिलॅक्स. हात बाहेर, पाय हलवा थोडेसे. चला दोन्ही पाय एकत्रित, लेफ्ट राईट बरोबर नाईन्टी डिग्रीमध्ये ताट बसा. पाठीचं कमर ताट ठेवायचे, पाठीचा कणा सरळ, लेफ्ट राईट श्वासाबरोबर. एक, दोन, तीन, चार, पाच. उजवीकडून डावीकडे. एक, दोन, तीन, चार, पाच. पुढे मागे. एक, एकदम मागे लगेच. दोन, तीन, चार, पाच. एकाडे एक, एक पुढे एक मागे. एक, दोन, तीन, चार, पाच. दोन्ही पाय सरळ करा, फक्त बोटं पुढे मागे. एक, दोन, तीन, चार, पाच. बटरफ्लाय. चला सीट जवळ पाय. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. चला जास्तीत जास्त टाचेला गुदमार्गाच्या जवळ ओढायचं आहे, जननेंद्रियाजवळ आणायचं आहे. पाठीचा कणा सरळ, मान सरळ ठेवायचे. वज्रासन छानपैकी करायचं आहे. दोन्ही कोपर सरळ ठेवा. पंजांना पकडायचं आहे प्रॉपर, पंजे आपल्याकडे ओढायचे आहेत. जांघेला जास्तीत जास्त खाली दाबायचं आहे आपल्याला, मांड्यांना दाबायचं आहे खाली भाग. मनाने भार टाकायचा त्यावर, हात न लावता खाली गेले पाहिजे. जास्तीत जास्त मनाने दाबायचं आहे. जाऊ द्यात खाली. सरळ बसा, सरळ बसा. पाठीचा कणा बेंड नको आहे, एकदम सरळ. पाच सेकंद थांबूयात इथं. एक, दोन, तीन, चार, पाच. बटरफ्लाय एक दहा सेकंद. एक, दोन, तीन, मांड्या आपटा खाली जोरात. चार, पाच, सहा, सात, आठ. रिलॅक्स. पाच सेकंद, सॉरी पाच मिनिट पुढचे दोन तीन प्राणायाम फक्त आपण करणार आहोत. उज्जयी प्राणायाम तीन वेळा, भ्रामरी प्राणायाम तीन तास. रिलॅक्स. दोन्ही हातांचं घर्षण. भ्रामरी प्राणायाम, अंगठे कानाच्या पाळीवरती, तर्जनी मध्यमा कपाळावर, अनामिका करंगुली नासिकेच्या तिथे ठेवायचे आहेत. दोन्ही कोपर जमिनीला समांतर, खांदे समांतर पाहिजे. पाठीचा कणा ताठ, मान सरळ, श्वास भरायचा आणि भुंग्यासारखा आवाज काढायचा. भ्रामरी प्राणायाम. भरा श्वास. हम्म. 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 दोन्ही हातांचं घर्षण करा. आलेल्यावर चेहऱ्यावर, मानेवर, डोळे बंदच आहेत. भस्त्रिका प्राणायाम, दोन्ही हातांच्या मोठी छातीजवळ दहा स्ट्रोक करायचे. दहाचे दोन आवर्तन करूयात आपण. दोन्ही हात छातीच्या जवळ, श्वासाबरोबर एकदम हात एकदम जंप करून आकाशाकडे, बोटं उघडे उघडी करायचे आहेत वरती गेल्यानंतर. खाली येताना परत मोठी बंद झाल्या पाहिजे. श्वासाबरोबर झटकन हात खाली, श्वास सोडत खाली घ्यायचे. चला स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. दोन्ही हात गुडघ्यांवर टेकवायचे, तळहात आकाशाकडे. श्वासाची गती.
वाढली तिकडे लक्ष द्या. पाठीचा कणा सरळ, मान सरळ ठेवायचे, तोंड बंद, डोळे बंद. एक गहरा श्वास छोड दो. छातीमध्ये श्वास भरा, पोटाकडे ढकलू नका. और एक गहरा श्वास छोड दो. परत एकदा भस्त्रिका दहा वेळा आपल्याला करायचा आहे. सेकंड रो, चला स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. Relax, relax. एक गहरा श्वास छोड दो. तीन ओंकार. भरा पहिला श्वास. भरा दुसरा श्वास. आजच्या दिवसभरातील सर्वात मोठा श्वास भरा, तिसरा श्वास. केलेल्या ओंकाराचा प्रतिध्वनी ऐकण्याचा प्रयत्न करा. दोन्ही हातांचा नमस्कार. प्रार्थना घ्या शिंदे साहेब.
ताठ बसायचे. सुप्रभात कृपेने माझे शरीर दिवसेंदिवस निरोगी, सशक्त व सुदृढ होत आहे.
सुप्रभात कृपेने माझे शरीर दिवसेंदिवस निरोगी, सशक्त व सुदृढ होत आहे.
यासाठी मी माझ्या अंतरात्म्याचे आभार मानतो.
यासाठी मी माझ्या अंतरात्म्याचे आभार मानतो.
पाठीमागे दोन्ही हात बांधून घ्या, ताठ बसायचे पाठीमागे प्रेस करा. धरणी मातेला नमस्कार. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, करे योग
जय जय रहे निरोग.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
चला या आसनासाठी जोरदार टाळ्या.
पंचवीस टाळ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. दोन्ही हातांचं घर्षण करा. आलेली ऊर्जा चेहऱ्यावर, मानेवर, दंडांवर, मांड्यांवर घ्या. पुन्हा एकदा दोन्ही हातांचा नमस्कार करा. हनवटी कंठाला टेकवा. केलेला योगाभ्यास आपल्याला जन्म देणाऱ्या आईबाबांच्या चरणी अर्पण करा. सर्वांना आजच्या दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
पाच दहा मिनिटं
वेळेचा
मला उशीर होतो.
आवरून पाळायला लागतं.
हा
आवरून पाळायला लागतं.
तर काय.